नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. महाराष्ट्र सरकारने आता गायीला राज्यमाता म्हणून घोषित केलंय. निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसे आता हे वेगवेगळे फंडे राज्य सरकारला आठवत जातील. खूप करून पाहिलं, वेगवेगळे वेगवेगळ्या योजना, अगदी हिंदू मुस्लिम विद्वेषावरचं वातावरण सुद्धा तापवून पाहिलं. गाय आता कामाला येते का हे सरकार आता चाचपून बघतंय. गाय जर राज्यमाता असेल तर राज्यपिता कोण असेल असला गैरलागू अतार्किक प्रश्न मी इथे उपस्थित करणार नाही. सरकार जेव्हा एखाद्या गोष्टीची घोषणा करतं त्यावेळेला त्याची अंमलबजावणी कशी करायची त्याचा सगळा जे तयारी आहे, पूर्वतयारी ती सरकारला करावी लागते. आपल्याकडे ती केली जात नाही. खरं म्हणजे भारतीय संविधानामध्ये आर्टिकल फोर्टी एटमध्ये गुरांच्या संवर्धनाबद्दलचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यांच्या कत्तलीला मनाई करावं असा त्याच्यामध्ये दुभती जनावरं जर असतील तर त्यांच्या कत्तलीला मनाई करणं हे राज्य सरकारची जबाबदारी असेल असं म्हटलेलं आहे. कत्तलीला जेव्हा आपण मनाई करतो तेव्हा त्या जगणाऱ्या जिवंत राहणाऱ्या गुरांचं काय करायचं याची उपाययोजना सरकारला करावी लागते. म्हणजे जर तुम्हाला कत्तल करायची नसेल तर मग जगवण्याची उपाययोजना करावी लागते. आपल्याकडे ती सरकार करत नाही. भारतीय संविधानामध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख असतो त्याच्यावर आधारित कायदे आपल्याकडे बनतात. जसं आता फक्त ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागात सुद्धा नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या कायद्यामध्ये कोंडवाड्यांची तरतूद आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री सुद्धा आहेत. त्यांना मला विचारायचं आहे की महाराष्ट्रातल्या किती नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये कोंडवाडे आहेत? कोंडवाड्यांच्या जागा सुरक्षित आहेत, तिथे गुरंढोरं ही सांभाळली जातात. तुम्ही जेव्हा कत्तलीला मनाई करता तेव्हा रस्त्यांवरती ती गुरंढोरं फिरणार नाहीत, वाहतुकीला अडथळा होणार नाही, अपघात होणार नाहीत. खूप सारे व्हिडिओ आपण बघतो की अगदी धावत्या रस्त्यांमध्ये अचानक गाय बैल येतात आणि फार भीषण असे अपघात होतात. याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. मग ते होऊ नयेत त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण काय करणार आहोत, तर त्याची उत्तरं ही सरकार देत नसतात, कारण त्यांना मतांच्या राजकारणामध्ये फक्त रस असतो. आज मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की महाराष्ट्रातल्या तुम्ही आढावा घेऊन सांगाल का किंवा घोषित कराल का की ज्या सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस काय महानगरपालिका आहेत त्यातल्या किती महानगरपालिका क्षेत्रांमध्ये कोंडवाडे आहेत? जर समजा कुठे अनधिकृत वाहतूक जर पकडली गेली रात्रीच्या वेळी, त्या गाईगुरांना बैलांना ठेवण्याची वेळ आली तर काय व्यवस्था आहे तुमच्याकडे? बरं, ज्या खाजगी गोशाळा ज्या आहेत त्याच्यावर तुमचं नियमन नियंत्रण काय आहे? किती जागांमध्ये किती गाईगुरांना ठेवलं पाहिजे ह्याचं काही महाराष्ट्र सरकारने विनियमन केलं आहे का? गोशाळांसाठी किती क्षेत्रफळाची जागा पाहिजे, तिथे काय काय गोष्टी आवश्यक आहेत, तिथला चारा कुठल्या प्रतीचा असला पाहिजे, तिथे एखादा गुराढोरांचा जो डॉक्टर आहे तो असायला पाहिजे की नाही असायला पाहिजे, किती काळामध्ये नियमित त्या गुराढोरांची तपासणी व्हायला पाहिजे, त्याच्या नोंदवह्या ठेवल्या पाहिजेत की नाही ठेवल्या पाहिजेत. कायद्याने वागा लोक चळवळीने उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारच्या विनियमांची मागणी करणारं पत्र दिलेलं आहे, ते पडू नये. इथे महानगरपालिकेवर नियंत्रण कोणाचं आहे, कोण बघतं हे सगळं, तर ह्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचेच सगळे पदाधिकारी त्याच्यावरती कंट्रोल करून आहेत. खासदार श्रीकांत शिंदे या सगळ्याचा आढावा हस्तक्षेप करत असतात महानगरपालिकात, परंतु अशा प्रकारच्या गोष्टी करण्यामध्ये ह्यांना कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नसतो. आज उल्हासनगर महामद महानगरपालिका क्षेत्रातले बरेचसे भूखंड हे भूमाफिया जे आहेत, वेगवेगळे इंटरेस्टेड लोक सरकारमध्ये साटलोटं करून ते गिळंकृत करायचा प्रयत्न सुरू आहे. तर असा कुठला तरी भूखंड एखादा तुम्ही गोशाळांसाठी राखीव ठेवणार आहात का? महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमामध्ये आरोग्यप्रद तबेले शहरामध्ये असावेत, तर अशा आरोग्यप्रद तबेल्यांची संकल्पना काय आहे तुमच्याकडे सरकारकडे, ते तुम्ही करणार आहात का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अलीकडच्या काळामध्ये लंपी नावाचा एक गायींवरचा आजार येऊन गेला होता आणि महाराष्ट्र हे संक्रमण क्षेत्र म्हणून घोषित होतं. ज्या वेळेला महाराष्ट्र संक्रमण क्षेत्र म्हणून घोषित झालं त्यावेळेला पशुवैद्यकीय विभागाने एक आदेश काढला आणि त्या पशुधन विभाग मधले जे अधिकारी आहेत, जे प्रतिनियुक्तीवरती कुठे कुठे बाहेर गेलेले आहेत, त्यांनी ताबडतोब आपल्या मूळ विभागामध्ये येऊन रुजू व्हावं अशा प्रकारचा तो आदेश होता. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्र्यांच्या कृपेने महाराष्ट्रातले पशुधन विभ विभागातले अधिकारी, पशुधन विकास अधिकारी हे वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त म्हणून काम करतात. ज्या वेळेला हा आदेश निघाला त्या विभागाकडून की तुम्ही ताबडतोब रुजू व्हा, यांनी जाऊन ते नगरविकास विभाग मॅनेज केलं आणि ते आपल्या मूळ विभागामध्ये रुजू झाले नाहीत आणि ते पुन्हा त्या आपल्या महानगरपालिकांच्याच ज्या पोस्टिंग होत्या तिथे येऊन रुजू झाले. पुन्हा एकदा त्यांच्या सगळ्या नेमणुका कॅन्सल केलेल्या होत्या.
तुम्ही महाराष्ट्राला हे उत्तर देणार आहात का की जेव्हा गायीवरचा आजार लंपी नावाचा पसरलेला होता आणि गाय धोक्यामध्ये होती तेव्हा तुमचे पशुधन अधिकारी ज्यांच्या नेमणुका रद्द केल्या होत्या त्यांच्या मूळ विभागाने आणि मूळ विभागात त्यांना रुजू व्हायला सांगितलेलं होतं, तेव्हा त्या नेमणुका कोणी रद्द केल्या? ते हे सगळे अधिकारी महानगरपालिकांमध्ये कसे काय आले आणि महानगरपालिकांमध्ये नेमकं ते काय करतायत? बरं, मा ह्या पशुधन विकास अधिकाऱ्यांची गरज ही त्या पशु विभागात जास्त आहे की महानगरपालिकांमध्ये जास्त आहे? आणि सगळ्यात त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट की यांना महानगरपालिकांमधल्या सगळ्या कारभाराची चटक लागल्यानंतर यांनी तिथेच राहण्याची, काही पशुधन विकास अधिकारी तर आता महानगरपालिकांमध्ये कायमस्वरूपी त्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत. बरं, ह्या लोकांनी आता तिथेच राहण्यासाठी आयडिया काय लढवली तर गाय बाजूला टाकली आणि कुत्र्यांचा मुद्दा पुढे केला की कुत्र्यांची समस्या खूप शहरांमध्ये वाढलेली आणि तुम्हाला जर महानगरपालिकांना जर पशुधन विकास अधिकाऱ्यांची जर गरज असेल तर आम्हाला कळवा, असं त्या विभागाने एक परिपत्रक काढले. तुमचा नेमका इंटरेस्ट काय आहे? आणि तुम्हाला स्वतःला त्या गायी गुरांशी काही देणं घेणं नसतं, फक्त राजकारणासाठी या सगळ्या गोष्टी पुढे पुढे करता. ते गोन गावगुंड गोरक्षक असतात, खंडणीबाज, त्यांना एनकरेज करता. ते लोकांना अडवणार, मारझोड करणार, त्यांच्याकडून खंडण्या उसळणार, त्यांची हत्या करणार. तुम्ही राज्य सरकार म्हणून त्यांना पकडण्याचा आणि आळा घालण्याचं कर्तव्य सोडून त्यांना उलट उत्तेजन देणार ह्या सगळ्या गुंडगिरीला. तर तुमचं कर्तव्य जे आहे ते ब निभावून दाखवा ना जरा. हे सगळे जे पहिले आधी तुम्हाला जर तुम्ही राज्यमाता म्हणून खरोखर तुम्हाला जर काही गांभीर्य असेल गाईला राज्यमाता घोषित करण्यामध्ये, तर माझं एकनाथ शिंदेंना आधी आव्हान आहे की त्यांनी पशुधन विकास अधिकारी सगळे जे महाराष्ट्रभर तुम्ही प्रतिनियुक्तीवरती सगळे नियम कायदे धाब्यावर बसवून काय केलं माहीत नाही, कुठल्या मार्गाने पाठवलं ते, पण तुम्ही जे सगळीकडे पाठवलेत आणि तुमच्या कार्यालयामध्ये ओ एस डी म्हणून जे नेमून ठेवलेले आहेत, आधी त्यांना मूळ विभागामध्ये परत तर पाठवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्रभर ज्या शासकीय, निमशासकीय आणि खाजगी ज्या गोशाळा आहेत त्या गोशाळांच्या आधी ताबडतोब विनियमन त्यांचं घोषित करा. किती एखादा पशु जरी असला तो तरी तो किती क्षेत्रफळ त्याला, किती क्षेत्रफळामध्ये किती गाई गुरांना ठेवलं पाहिजे, त्या तिथे त्यांचा कोंडमाडा नाही झाला पाहिजे. त्या राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांनी गाय मंत्रालय केली, करोडोंचं अनुदान दिलं त्यांना, आणि काय केलं त्याच्यामध्ये, त्यांनी पक्षाचे भाजे भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत, ज्यांच्या गोशाळा आहेत, त्यांना करोडोंचे रुपये दिले आणि ते अनुदान मिळवण्यासाठी म्हणून कमी जागेमध्ये त्यांनी गायी कोंबल्या आणि त्या चेंगरून मेल्या, अशी सुद्धा उदाहरणं तिथे झालेली आहेत. तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळे आहात का? वेगळे असाल ना तर कृतीमधून दाखवा ते. या गोशाळांचं आधुनिकीकरण करा, त्याच्यामधून दुग्ध व्यवसाय उभा राहतो का तो उभा करून दाखवा, आणि मग ह्या सगळ्या राज्यमाता वगैरे ज्या आहेत ना त्या गोष्टी करा. सगळ्याच गोष्टी या राजकारणासाठी आणि सत्ता स्वार्थासाठी करायच्या नसतात एकनाथ शिंदेची. थोडीफार कुठे आपण जो टिळा लावतो ना त्या टिळ्याशी सुद्धा कुठेतरी थोडाफार प्रामाणिकपणा आपण दाखवला पाहिजे.